रॉड फिशिंगला निघालो आणि पाऊस चालू झालाय. आता काय भेटेल आपल्याला बघूया, चला. हो. नमस्कार मित्रांनो, आमच्या माहितीसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती अजून एक नवीन व्हिडिओ येत आहे आणि हा व्हिडिओ आपले एक सबस्क्रायबर आहेत देव जोगले यांच्या सांगण्यावरून हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर चला बघूया आज आपल्याला किती शिवडे मासे लागतात आणि आपण आपण रॉड आणलेला आहे आणि रॉडवरती आपण फिशिंग करणार आहोत. तर बरेच महिना झाला आपण रॉड फिशिंग केली नव्हती खास शिवड्यांसाठी. तर चला बघूया आज आपल्याला लकीली किती शिवडे लागत आहेत की आपण रिक्त हस्ते परत जातोय. आणि अजून एक आपले सबस्क्रायबर आहेत सचिन देशमुख साहेब, तर तुमच्यासुद्धा धन्यवाद, कारण की तुम्ही आपल्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओवरती कमेंट करता, त्यामुळे आमचं थोडं मोटिवेशन वाढतं. तर तुम्हाला अजून आपण आपण कोण व्हिडिओ पाहत असाल तर नक्की आपली अनमोल कमेंट करून प्र प्रतिक्रिया कळवा, कारण की तुमच्या एका कमेंटमुळेच आम्हाला हे बाकीचे व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, बघूया आजचा आपला स्पॉट आहे. हा बघा, या साईडला बॅक साईडला बघताय पाणी पण येऊन गेलं आहे, त्यामुळे चान्सेस आहेत लागायचे. तर चला ट्राय करूया. आणि आपला रॉड सेटअप जोडून घेऊया. पण शिवड्यासाठी आपण ही मोस्टली लाईट वेट मशीनच वापरतोय, कारण की दुसरी मशीन पण हेवी आहे, ती पण चांगली आहे, तिला पण कास्टिंग होते. ती थोडी हेवी असल्यामुळे बरेचसे कास्ट करू शकत नाही आणि त्याच्यात लाईन पण थोडी पॉईंट ट्वेंटी फाय एम एमची आहे, जी बेट फिशिंगसाठी वापरतो. हिला आपण अशाच राहिल्या उरलेल्या सनीच्या वगैरे रीलच्या शिल्लक राहिलेली, कारण की तो बेटला पण ही पॉईंट टू एम एमचीच वापरतो, पण ही ती तुटली भेटली का आपल्याला भेटते. तशीच राहिलेली डबल टिबलची आपण काय लाईन घेतलेली नाही स्पेशल आता, त्यामुळे ह्याच लाईनीवरती काम चालवू. इथे कसं शिवडा आता दोन वर्षापूर्वी मला लागले होते, त्याच्यानंतर स्टार्टिंगला जेव्हा हा रॉड घेतला त्यावेळीच स्टार्टिंगलाच शिवडे लागले जास्त, नंतर काय पुन्हा तरी शिवडा असा लागलाच नाही. चला बघूया आज तुमच्यासाठी खरंच आलेलो आहे, आज माझ्यासाठी नाही आलो.
तर लागायचे चान्सेस आहेत. तर हा एक स्पून आहे, हा स्पून पहिला वापरून बघू. तर ना शिवडा असला ना की लगेच अटॅक करतो, त्यावेळेस समजतं की इथे मासा लागेल की नाही. आता हा स्पून आपण आपण चेंज करूया आणि दुसरा स्पून वापरूया. आपला भोपाली स्पून आहे, ह्याच्यावरती आपण जास्त काढलेले आहेत, तर ह्याच्यावरतीच ट्राय करू. घाव पण आहे पाण्याला इथे, त्यामुळे जास्तच वरून येतोय. ठीक आहे, तरी ट्राय करू अजून. तर पुन्हा आपला मोठा आहे तोच लावू. याची ॲक्शन थोडी वेगळी आहे आणि त्याची ॲक्शन थोडी वेगळी आहे, त्यामुळे ॲक्शननी पण भरपूर फरक पडतो. आणि नेमका माझ्याकडे आता तो वीस पंचवीस ग्रामचा भोपाली स्पून नाही आहे. ते लास्ट टाईम गेलो तेव्हा तो अडकला होता, तिथपर्यंत आता परत काय आणायला गेलो नाही. त्यामुळे आपल्याला जे आहे आता हा बघा पूर्णच वरून येतोय, त्यामुळे काय प्रॉब्लेम वाटतोय. तर एक कास्ट ह्या साईडला फेकू. पुन्हा एकदा तोच मोठा चमच लावलाय आणि चाल या शिवड्या कारा तारा देतस असशील तर ये चल. हे बघा, ह्याची जरा ॲक्शन फास्ट आहे आणि पूर्ण राऊंड राऊंड होऊन येतोय आणि थोडा खाली जातोय, त्यामुळे शिवडा मासा हा जरा असेल तर अटॅक चांगला करतो, कारण की आपला चमचा हा खालच्या साईडून जास्त आला पाहिजे. ॲक्शन तर चांगली भेटते, पण शिवडा अटॅक नाही करत आहे. कारण की तीन चार दिवस इतका पाऊस पडलाय ना, रोज संध्याकाळी रात्री पाऊस पडतोय, काल पण पडून गेलाय.
त्यामुळे पाऊस पडला की थोडे मासे गायब होतात आणि नंतर एंडिंग एंडिंगला पुन्हा येतात. कारण की आता वल्गनीचा सीझन येईल तर बरोबर एक महिन्याभरात valgan चढेल, त्यामुळे मे बी शिवडा गेला असेल फिरायला. पण एखादा उन्हाळ असेल त्याला आपण पकडण्याचा प्रयत्न करू. अटॅकसुद्धा होत नाहीये. ये रे शिवड्या, ये रे शिवड्या. तर बघा, आठ वाजता आलो होतो, एक तास झाला, अटॅक झाला मित्रांनो. थोडीशी स्ट्राईक आली, पण नक्की शिवड्याची होती का काय समजत नाहीये, कारण की खरबीसुद्धा चमच्यावर अटॅक करते. तर थोडा एक इथं मारून बघू, पण आपण आज एकतरी शिवडा काढणारच अशा अपेक्षेने तर आलेलो आहोत. बघूया अपेक्षाचं फळ मिळतंय की आपला अपेक्षाभंग होतोय. पण ही काही एक वेगळीच मजा असते, कारण की यायचं, फिशिंग करायची, इकडे फेका तिकडे फेका, असं फेकत फेकत राहायचं. शिवडा असेल ना तर डायरेक्ट तो या अशा लोकेशनपर्यंत येतो आणि असं वर खाली करत राहतो, त्यामुळे समजतो गळावरती शिवडा आलाय म्हणून. कधी कधी तर फेकल्या फेकल्याच लागतो. अटॅकिंग मोडमध्ये सध्या तरी कोण दिसत नाही आहे, कारण की एवढा एरिया मी कवर केला जवळजवळ. अरे बापरे, असं काय झालं?
ऐसा क्या गुन्हा किया की लुट गए. पाणी तर चांगलं आहे, सकाळचा पण क्लायमेट आहे आणि असं ठरवून येऊन जर कधीच शिवडा भेटला नाही, असं अचानक ज्यावेळी येतोय त्यावेळी शिवडा भेटतोय आणि तो पण रेअर कंडिशन आहे. ऑलमोस्ट आपण शंभर वेळा आलो असो, त्यातल्या फक्त दोन तीन वेळा मासे नेलेत. आणि आजचा दिवस समजावा एकशे एक वेळा, आणि हा एकशे एकवा दिवस आपल्यासाठी का शिवडा देतोय की रिक्त हस्ते परततोय. तर त्यामुळे जास्त बडबडायचं नसतं. <laughs> ना, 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 मस्त पाऊस पडला चार दिवस, क्लायमेट बघा किती सुंदर झालाय. पण हा पाऊस लांबणीवर नेण्याचा पण कारण आहे, कारण की एवढ्या लवकर जर चार चार दिवस पाऊस पडतोय, तीच जो मेन पाऊस येणार आहे तो लेट होण्याची शक्यता आहे. आणि तो लेट झाला का आपल्या वल्गणीचा चुराडा हा दरवर्षीप्रमाणे ठरलेलाच असतो. हा पूर्ण एरिया एक्सप्लोअर करून झाला, यात काय एकही आपल्याला स्ट्राईक भेटली नाही. इथे थोडीशी स्ट्राईक भेटली, ती पण छोटा मासा असेल, खरबी वगैरे, तिने अटक केलेला. तर आता आपण जाऊ खालच्या साईडला, तिथे पण दगडं वगैरे काढून ठेवलेत कोणतरी, त्यामुळे माशाला बसायला चान्स नाही आहे. चलो चलो, पुन्हा एकदा सज्ज दुसऱ्या स्पॉटची टेहळणी करण्यासाठी. पुन्हा एकदा सज्ज दुसऱ्या स्पॉटची टेहळणी करण्यासाठी. इकडंच मारू पहिला, अटकतंय गल, घाव असल्यामुळे डायरेक्ट प्रेशरने बसतोय खाली, स्पिन फास्ट होते पण खाली पण तसाच बसतोय वेट असल्यामुळे. कारण की काय केलं माहिती आहे ते बघा त्या साईडला, इकडे एवढा प्रेशर नसायचा, कारण की तो तिथे बघा त्या ठिकाणी दिसत असेल ते, तिथनं पाणी फास्ट फ्लोने त्या साईडला जायचं. तिथे कोणतरी बांध घातला आहे, त्या बांध घातल्यामुळे काय होतं आहे, वरून जेवढा प्रेशरने पाणी येतं आहे ते तर फुल प्रेशर आहे पाण्याला, टाकल्या टाकल्या डायरेक्ट. पण इथनं पण आपण एक तरी शिवडा काढण्याचे चान्सेस आहेत. आत्ता आत्ता आपण बडबडत नाही, डायरेक्ट शिवडा लागते का बघूया.
मित्रांनो, आपल्या गोप्रोची बॅटरी झाली डेड. काय माहीत नाही, बॅटरी बहुतेक खराब झालेली आहे, कारण की पण दोन तीन वर्ष झाले वापरतोय. बॅटऱ्यांच्या तरी फोर्टी पर्सेंट दा फोर्टी सिक्स पर्सेंट दाखवते, तरी पण हा रिपेअरिंग मोडला जातो. रिपेअरिंग मोड म्हणजे बॅटरी डायरेक्ट डिस्चार्ज होऊन पुन्हा येतो, खराब होतो. ठीक आहे, आता वल्गनीसाठी आपल्याला नवीन दोन बॅटऱ्या घ्याव्या लागतील, नाही तर आपली valgan काय दाखवता येणार नाही. चला, आता गोप्रोचा काम संपला. बाकी काय शूट होईल तो मोबाईलवरती शूट होईल, कारण की क्लोज शॉट आता भेटणार नाही. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघूया. अजून आपल्याकडे होप्स आहे, अजून एक तास आपण फिशिंग करू. हा स्पॉटवर नाही झाला तर दुसऱ्या स्पॉटवर जाऊ, पण एक तास अजून आपण फिशिंग करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला शिवडा लागतो का देवभाई बघूया, तुझ्यासाठी आलेलो आहे आणि शिवडा लागतो का बघूया. चला. आणि मित्रांनो, आपला जो एकोणीस ग्रामचा आता आपण लावलेला होता तो स्पून अडकला त्या खोल पाण्यात आणि तुटलाय. म्हणजे आपल्याकडे आता फक्त एक भोपाली स्पून राहिला आहे, पण स्पून काही जास्त आणले नव्हते, स्पून नाही आहेत आपल्याकडे. चला आता भोपाली स्पूनवर जाऊ नवीन स्पॉटला, तिथं आपल्याला काय भेटते बघू. तर दुसरा स्पॉट आता एक्सप्लोर करायला लागेल नाही बघ. जरी सावली असली तरी नऊ साडेनऊ झाले, साडेनऊ झालेत काहीतरी. हा नुसता क्लायमेट गरमी क्रिएट करते. हा चला आता पुढच्या स्पॉटवर.
हा जमलो. तर मित्रांनो, रॉड फिशिंग केली पण आपल्याला काय लागलं नाही. त्यात आपले दोन स्पून तुटून गेले, दुःख आहे, पण हीच थोडीशी एक्साइटमेंटवाली मजा होती. पाणी पण येऊन गेलेलं, त्यामुळे असं वाटलं होतं लागेल म्हणून. पण क्लायमेट पण असा झाल्यामुळे मे बी नसेल लागेल, कारण की उन्हामध्ये शिवडा पटकन अट्रॅक्ट होतो. आता इथे पण बरेच एक्सप्लोर केला, कुठेच लागला नाही, पण आपला स्पून अडकून लगेच तुटला, लाईन पण ब्रेक झाली वाटतं. तर चला, व्हिडिओ तर आवडला नसेल पण एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा रॉड फिशिंगचा एक व्हिडिओ येईल पाऊस पडता पडता, तेव्हा आपण एक्सप्लोअर करू. आपल्याकडे आज तेवढा टाईम पण नाही आहे, कारण की एका कस्टमरची कंडालची ऑर्डर आता पोस्टामध्ये जाऊन स-, हे करायची आहे, डिस्पॅच करायची आहे. तर म्हणजे चला, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.